उस्मानाबाद जिल्ह्यातील विविध तालुक्यातील शेतकऱ्यांनी सोलापुरातील काँग्रेस भवन समोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. सालाबादप्रमाणे चार ऑगस्ट रोजी माजी केंद्रीय गृहमंत्री व महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा वाढदिवस सोलापुरात आणि काँग्रेस भवनमध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आज बुधवार दिनांक चार ऑगस्ट रोजी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदेचा वाढदिवस साजरा होत असताना उस्मानाबाद जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी काँग्रेस भवन समोर आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. माजी गृहराज्यमंत्री व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सिद्धाराम म्हेत्रे यांच्या मातोश्री शुगर फॅक्टरीला मागील वर्षी ऊस दिला होता, मात्र अद्यापपर्यंत ऊसाचे बिल मिळाले नाही, त्यामुळे आंदोलन करत असल्याची संतप्त प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी माध्यमाशी बोलताना दिली आहे.
बोलू.
अगोदर तुमचं नाव सांगा आणि मग काय तुमची मागणी सांगा.
तानाजी शंकर आगलावे, राहणार एकोरगा, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.
कुठून आला?
तिथून आम्ही आलो. आता आमची तिसरी फेरी आहे. बिल आलं, थोडं आलं. आमचे तेवढं ऊस गेलं शंभर टन, त्याच्या चाराने बिल आलं. काय लोकांचं ऊस जाऊन बी एक एक बी रुपये आले नाही, एक रुपया येत नाही काय लोकांना.
कोणत्या साखर कारखान्याला गेलता का?
माताश्वरी साखर कारखाना, मैत्री साहेब.
मग आता हे म्हणजे मातोश्रीचं ऑफिस आहे का हे?
ऑफिस नाही आहे, आम्ही भवनला आलोय. हां, आम- आम्ही भवनला आलोय, उपोषण मांडलोय आणि आमची नाही व्हावं लागत.
तुम्ही त्यांच्या अगोदर घराजवळ बसला होता तर काय आश्वासन दिलं होतं?
हा हा आश्वासन काय देऊ बिल, आपण तारखा दिल्या, तारखा दिल्यामुळे आता टाकले थोडे थोडे. काय लोकांना एक बी रुपया नाही, काय लोकांना आलं. मग सरसामान पैसे पडावं हे आमचं म्हणणं आहे साहेब, दुसरं काही नाही.
तुमचे किती पैसे अडकले?
अजून माझे एक लाख तीस रुपये अडकले.
सगळे एक सगळ्यांचे पैसे अडकले.
हा, सगळ्यांचे पैसे अडकले.
किती किती अडकले? हे समोर या.
हा,
नमस्कार, मी प्रशांत शिवाजी पाटील, उमरगा, तालुका कोरेगाव माझं गाव आहे. आम्ही इथं गेल्या वेळेस उपोषणाला आलो होतो सत्तावीस तारखेला, तरी त्या दिवशी म्हेत्रे साहेबांना म्हणले आम्ही तुम्ही पण सगळेजण आला होता, आम्ही एखादी चार दिवस त्यांनी वेळ दिले, त्याला हे केलो. त्यांचं लेटर पॅड आहे इथं, लेटर पॅड आहे लोकात सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कळविण्यात येते की दोन हजार तेवीस चोवीस गळीत हंगामातील थकीत ऊस बिल सत्तावीसशे रुपये प्रति टनाने तीन आठ दोन हजार पर्यंत संबंधित शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात. का केले नाहीत म्हेत्रे साहेबांना? आम्ही एवढं कळकळीनं शंभर किलोमीटरहून येतोय, थोडी तरी कळ पाहिजे, ही पाहिजे. आज दहा महिने ते अकरा महिने झालं ऊस जाऊन आणि बारा महिने ऊस लावले, म्हणजे बावीसाव्या तेविसाव्या जर महिन्यात जर शेतकऱ्याच्या हातात पैसे येत असले तर शेतकऱ्याचं साखर कसं खरेदी करावं आणि चहापत्ती कसं कसं खरेदी करावं, ह्याचा विचार केला पाहिजे.
चौथी.
म्हणून इथं आज काँग्रेस भवनच्या इथे येऊन उपोषण करायला, कारण त्यांनी काँग्रेसचे आहेत आणि काँग्रेस भवन हे आम्ही सत्तर वर्ष काँग-, काँग्रेसला निवडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला इथं अधिकार आहे की आम्ही इथं उपोषण करायचा अधिकार आहे, त्याच्यामुळे इथं येऊन आम्ही उपोषण करायला. दुसरी गोष्ट, आम्हाला पैसे पडल्याशिवाय आम्ही इथून उठत नाही. तुम्ही काही करा, काय करायचे ते करा, जेलमध्ये घाला, गोळ्या घाला, सगळेजण गोळ्या घालून त्याच्यासाठी पूर्णपणे आमच्याकडे लक्ष देऊन त्यांनी काय ते आमचा सॉल्व करावा. आम्हाला कुठे इथं राजकारण करायचं नाही, कुणा कुणाच्या संबंधात नाही. मी स्वतः म्हेत्रे साहेबाला गेल्या वेळेस बोललो होतो, तुम्ही विचारा वाटलंच तर आम्ही तुम्ही त्यांनी म्हणले की राजकारणासाठी तुम्ही असं करला, आम्ही असले राजकारणी प्रत्येकापाशी स्लीप आहे काय आहे, आमचं बिल द्या, तुमच्या राजकारणाला आम्ही मतदान म्हणजे, अं, निवडणुकीला निवडणुकीला आम्ही प्रतिसाद देण्यासाठी आम्ही त्यांना येणार आहोत.
आम्ही प्रोत्साहन करू, आम्ही मतदान करू.
आम्ही असं एवढ्यापर्यंत म्हणलं, आमची खरंच यातना आहे. जेवढे इथं शेतकरी आलेले आहेत तेवढे शेतकऱ्याचं बिल टाका, आम्ही इथून लगेच जातो.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.